श्री गणेशाय नमः. अथ श्रीकृष्ण ध्यानम. सत्पुण्डरीकनयनं मेघाभं वैद्युताम्बरं द्विभुजं ज्ञानमुद्राढ्यं वनमालिनमीश्वरम्। श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे श्रीकृष्ण ध्यान. श्रीकृष्णाचे नेत्र पूर्णपणे विकसित श्वेतकमलाप्रमाणे अतिशय सुंदर आहेत. श्रीकृष्णाची कांती मेघाप्रमाणे श्यामल रंगाची आहे. त्याने विजेप्रमाणे लख्ख तेजोमय पीतांबर धारण केले आहे. त्याला दोन बाहू आहेत, दोन म्हणजेच दोन हात आहेत. त्याने ज्ञानमुद्रा धारण केली आहे. त्याच्या गळ्यात पायापर्यंत लांब अशी वनमाला शोभत आहे. असा तो कृष्ण साक्षात ईश्वर आहे.